खरं तर माणसाचा मृत्यू त्याच दिवशी होतो जेव्हा त्याच्या सर्वात जवळची व्यक्ती त्याचा विश्वासघात करत असते. कोणाकडून इतक्याही अपेक्षा ठेवू नये की दरवेळेस आपल्याला आपलाच अपमान झाल्यासारखं वाटेल. कधीतरी त्या व्यक्तीला समजून घ्या जी व्यक्ती कोणतीही अपेक्षा न ठेवता फक्त तुमच्यावर वेड्यासारखं प्रेम करत असते. ज्या नात्यात आपली कदरच केली जात नाही त्या नात्यासाठी स्वतःला त्रास करून घेणे हा निव्वळ मूर्खपणा. तुम्ही कोणासाठी कितीही करा, शेवटी लोक विसरणारच. प्रत्येक गोष्ट मनाला लावून घ्याल तर आयुष्यभर रडत बसाल. म्हणून जो जसा आहे त्याच्यासोबत तसं बनून राहा. आभाळाचं एक बरं असतं, भरून आलं की बरसून मोकळं होतं. मन भरून आल्यावर मात्र काय करावं हेच मोठं कोडं असतं. लोकांना फक्त राग दिसतो, आपल्या मनातल्या भावना समजून घ्यायचा ते प्रयत्नच करत नाही. कधी कधी वाटतं असं जगायचं थोडं राहूनच गेलं. सजवलेलं स्वप्नांचं घरकुल बनवायचं राहूनच गेलं. अपेक्षांच्या वाटेवर चालता चालता स्वप्नात जगायचं राहूनच गेलं. कर्तव्याच्या ओझ्याखाली मनमोकळं हसायचं राहूनच गेलं. रीतीभातींच्या पडद्याआड निर्मळ हसायचं राहूनच गेलं. तुझी म्हणून जगताना तुझ्यासोबत जगायचंच राहून गेलं. आपण त्यांची स्वतःपेक्षा जास्त काळजी करतो त्यांनाच आपल्या फिलिंग्सची काही व्हॅल्यू नसते. वाईट तर तेव्हाही वाटतं की समोरच्या व्यक्तीला माहीत असतं आपल्याला कोणत्या गोष्टीमुळे त्रास होतो, तरी ती व्यक्ती जाणून बुजून तीच गोष्ट करते. मतलबी जगात कोणी कोणाचे नसते. लाख निभावा नाते पण कोणी आपले नसते. गैरसमज असतो काही दिवसांचा, पण मग मात्र डोळ्यात अश्रूशिवाय काहीच नसते. शिक्षा तर खूप भेटल्यात आयुष्यात, पण चुका मात्र अजून कळालेल्याच नाहीत. दुःख आपलेच लोक देतात, कारण परक्यांना काय माहीत तुम्हाला सर्वात जास्त कोणत्या गोष्टीचा त्रास होतो. चालता चालता मागे वळून बघितलं तर क्षण हसवत होते आणि नाते रडवत होते. एकटं राहण्याची सवय असावी माणसाला, कारण कोण कधी साथ सोडेल सांगता येत नाही. हृदयाचे जग रिकामे आहे तेव्हापासून सगळं काही निराश आहे. कोणीतरी मला विचारलं, राग म्हणजे काय? मी हसत उत्तर दिलं, राग म्हणजे दुसऱ्याची चूक असताना स्वतःला त्रास करून घेणे. कळत नाही नक्की चुकीचं काय आहे? मी, माझी वेळ की माझा स्वभाव? लोकांना फक्त राग दिसतो, पण आपल्या मनातल्या भावना समजून घ्यायचा ते प्रयत्नच करत नाही. एक दिवस निघून जाईल मी तुझ्या दुनियेतून, बस मला थोडासा वेळ दे. लाईफमध्ये एक गोष्ट फिक्स आहे, ती म्हणजे टेन्शन. मग तो गरीब असो, श्रीमंत असो की मध्यमवर्गीय असो, प्रत्येकाच्या वाट्याला काही ना काही टेन्शन हे असतंच असतं. म्हणून आनंदाने राहा आणि मस्त जगा. टेन्शनच घेऊ नका, ते असणारच आहे. कोणाच्या आयुष्यात आपण किती महत्त्वाचे आहोत हे समोरून येणाऱ्याच्या रिप्लायवरूनच कळतं.